अलीकडच्या काळामध्ये आर्थिक संबंधांबाबतीत केंद्र सरकार दिवसेंदिवस प्रबळ होत चाललेलं आपल्याला दिसतंय. हा काळ सहकारी संघराज्यवादासाठी धोका निर्माण करताना सुद्धा दिसून येतोय. केंद्र राज्य संबंधांमध्ये टॅक्स डिस्ट्रीब्युशन हा कायमच वादाचा विषय राहिलेला आहे आणि जीएसटीची अंमलबजावणी झाल्यानंतर तर या विषयावरती राज्य अधिकच आक्रमक झालेली दिसून येत आहेत. पण आता केंद्रामध्ये आघाडीचं सरकार आल्यानंतर केंद्राची भूमिका थोडीशी बदललेली दिसतीये. केंद्रानं जूनसाठी राज्यांना 1,39,750 कोटी रुपयांचं कर हस्तांतरण जारी करण्यास मान्यता दिली. यालाच टॅक्स डिव्होल्युशन असं सुद्धा म्हणतात. अर्थ मंत्रालयानं सांगितलेलं आहे की centre has decided to release one additional instalment of devolution of taxes to states beside the devolution amount for the month of June 2024. The total amount adding both comes to rupees 1,39,750 crore in the current month. This will enable state governments to accelerate development and capital spending. म्हणजे थोडक्यात काय, ही जी काही रक्कम त्या त्या राज्यांना देण्यात आलेली आहे याच्यातून त्या राज्यांच्या विकासाला अधिक गती मिळेल असं केंद्र सरकारच्या अर्थ मंत्रालयाला वाटतंय. आज आपण समजून घेऊयात कोणत्या राज्याला किती रक्कम मिळणार आहे. उत्तर प्रदेशला 25,000 कोटी रुपये मिळालेले असताना महाराष्ट्राला फक्त 8,828 कोटी रुपये मिळालेत. हा महाराष्ट्रावरती झालेला अन्याय आहे का हे समजून घेऊयात. यासोबतच हे टॅक्सची रक्कम त्या त्या राज्यांमध्ये कशी विभागली जाते, याच्यामध्ये कोणाचा रोल सगळ्यात महत्त्वाचा असतो याच्यावरती सुद्धा आपण प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव bolbhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. आज आपण समजून घेऊयात की कोणत्या राज्याला किती रक्कम मिळाली. उत्तर प्रदेशला 25,000 कोटी रुपयांचा निधी मिळालेला आहे, बिहारला 14,000 कोटी रुपयांचा निधी मिळालेला आहे, मध्य प्रदेशला 10,970 कोटी रुपयांचा निधी मिळालेला आहे, तर महाराष्ट्राला 8,828 कोटी रुपयांचा निधी मिळालेला आहे. पश्चिम बंगालला सुद्धा महाराष्ट्रापेक्षा जास्त निधी मिळाल्याचं आपल्याला इथं दिसून येते. आता हा संपूर्ण निधी वाटपाचा विषय जर का आपल्याला समजून घ्यायचा असेल तर अगदी 1991 पासून हा विषय समजून घेणं गरजेचं आहे. देशात 1991 पासून आर्थिक सुधारणांचा कार्यक्रम राबवला गेला आणि त्याचा परिणाम केंद्र राज्याच्या आर्थिक संबंधांवरती झाल्याचं अगदी स्पष्टपणे दिसून येते. घटनात्मक तरतुदीनुसार राज्यांना नेहमी केंद्राच्या मदतीवरती अवलंबून राहावं लागत होतं. राज्यांना पुरेसं आर्थिक स्वातंत्र्य नव्हतं. पण 1991 नंतर पूर्वीच्या तुलनेमध्ये राज्य जे आहेत आपल्या इथली अधिक स्वायत्त झाल्याचं दिसून येते, आर्थिकदृष्ट्या अधिक स्वायत्त झाल्याचं दिसून येते. म्हणजे बघा, लायसन्स राज जे आहे ते बंद झालं, राज्यांमध्ये मोठमोठे उद्योग येऊ लागले, परकीय गुंतवणूक जी आहे ती सुद्धा घेता येऊ लागली आणि ह्याच्यामुळं झालं काय तर डिसेंट्रलायझेशन ऑफ फिनान्शियल रिसोर्सेस जे आहेत ते झालेलं दिसून येते. थोडक्यात काय, अशा वेळेस आर्थिक संघराज्य जे आहे त्याला अधिक मजबूती मिळालेली दिसून येते. नियोजन आयोगाच्या ऐवजी 2015 पासून नीती आयोगाची स्थापना करण्यात आल्यामुळं आता राज्याच्या योजनांसंबंधी नियोजन आयोगाचं वर्चस्व जे आहे ते कमी झाल्याचं दिसून येते. पूर्वी राज्यांना योजनांसाठीचं नियोजन करायचं असेल तर आयोगाच्या सूचनेवरती अवलंबून राहावं लागायचं. यासोबतच निधी वाटपासाठी सुद्धा नियोजन आयोगावरतीच अवलंबून राहावं लागत होतं, जे की आता बंद झालेलं आहे. नीती आयोग हे आता केवळ सल्लादायी आयोग बनलेला आहे, जे की एक सकारात्मक असं पाऊल आहे आर्थिक संघराज्यवादाच्या दृष्टीने. पण चिंता करण्यासारखा मुद्दा काय आहे, तर नीती आयोग, वित्त आयोग यांचं महत्त्व केंद्र सरकारने स्वतःहून कमी केलेलं आहे. निधी वितरण करण्याचे व ठरवण्याचे सर्व अधिकार आता कोणाकडे आहेत, तर फिनान्स मिनिस्ट्रीकडे गेलेले आहेत. म्हणजेच काय, संवैधानिक एकूण जी आपली इथली संरचना आहे त्याला बाजूला केल्याचं दिसून येतंय आणि ही सर्व संरचना शासनाने स्वतःच्या अधिकार कक्षेत आणलेली आहे. म्हणजेच काय, एका अर्थानं संघराज्यवादी व्यवस्था मोडून काढण्याचा हा प्रयत्न असल्याची टीका वेळोवेळी केली गेलेली आहे आणि हेच खरं सगळ्यात मोठं आव्हान आजच्या दिवशी आपल्या इथल्या राज्यांसमोर आहे. तसंच केंद्र राज्य आर्थिक संबंध हे राजकारणानं प्रभावित झाल्याचे सुद्धा दिसून येतात. म्हणजे त्या राज्यामध्ये कुणाची सत्ता आहे याच्यावरून एकूण टॅक्स डिस्ट्रीब्युशन जे आहे याच्यामध्ये गोष्टी प्लस मायनस सुद्धा होताना दिसत आहेत. वित्त आयोगाविषयी जर का बोलायचं म्हणलं तर वित्त आयोग ही एक घटनात्मक संस्था आहे जी घटनेच्या कलम 280 नुसार स्थापन करण्यात आलेली आहे. केंद्र आणि राज्याची आर्थिक परिस्थिती तपशीलवार समजून घेणं, त्यांच्यामध्ये करांची वितरणाची शिफारस करणं आणि राज्यांमध्ये करांच्या वितरणाची चौकट ठरवणं हे त्यांचं मुख्य काम आहे. परंतु केंद्र सरकार कोणत्याही कामाची जबाबदारी वेळोवेळी वित्त आयोगावरती सोपवू शकतं असं खुद्द राज्यघटनेत नमूद करण्यात आलेलं आहे. कलम 275 आणि 285 नुसार वित्त आयोग कर महसूल आणि संचित निधी याच्यामधून राज्यांना दोन प्रकारच्या आर्थिक निधीची शिफारस करतं. एक आहे वैधानिक मदत जी कलम 275 नुसार आहे आणि एक आहे विवेकाधीन मदत कन्सायन्सवरती अवलंबून असलेली जी कलम 282 नुसार करता येते. आता याच्याही पुढे जाऊन जर का आपण बघायचं म्हटलं तर ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था घ्या, शहरी स्वराज्य संस्था, महानगरपालिका, राज्य संकट निधी, आपत्कालीन निधी जो असतो, निधी हस्तांतरणाची वित्तीय तूट कमी करण्यासाठीची मदत, ह्या सगळ्या गोष्टींसाठी वित्त आयोगाने मध्यस्थी करणं, वित्त आयोगाची शिफारस फार महत्त्वाची असते. आता ही शेवटची मदत जी आहे म्हणजे निधी हस्तांतरणाची नंतरची वित्तीय तूट कमी करण्यासाठीची मदत ही कायमच वादात सापडलेली आपल्याला दिसून येते. अलीकडच्या काळामध्ये केंद्र पुरस्कृत योजनांचं महत्त्व जे आहे ते मोठ्या प्रमाणात वाढलेलं दिसून येते. अनेक योजना केंद्र सरकार राज्यांवरती लादताना सुद्धा आपल्याला दिसून येते आणि या सर्वांना केंद्र सरकार वित्त आयोगाच्या शिफारशीनुसार नव्हे तर स्वतःच्या शिफारशीनुसार निधी देते, कारण की अर्थ मंत्रालयाच्या अखत्यारीत सगळ्या गोष्टी त्यांनी ऑलरेडी घेतलेल्या आहेत. मग हा निधी देत असताना केंद्र अनेक अटी राज्यावरती लादताना दिसून आलं मधल्या काळामध्ये. उदाहरणार्थ स्वच्छ भारत घ्या, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण घ्या, आयुष्यमान भारत घ्या, यांसारख्या योजना साधारणपणे 40% रक्कम ही वित्त आयोगाच्या कक्षेबाहेरची असून ती केंद्र पुरस्कृत योजनांसाठी केंद्र सरकार खर्च करताना आपल्याला दिसून येते. याच्या सोबतीला GST जो आहे one tax one nation one tax याच्यानुसार त्यांनी आणलेलं दिसून येते. इतर सर्व कर जे आहेत त्या सर्व करांचं एकत्रीकरण केलं गेलं आणि GST जो आहे तो आणला गेला. सर्व राज्यांनी त्याची आता अंमलबजावणी केलेली सुद्धा दिसून येते. 2016 पासून 101व्या घटना दुरुस्तीनुसार आपल्या कलम 246 अ व 7व्या परिशिष्टामध्ये दुरुस्ती करून केंद्राला अधिकार देण्यात आलेले आहेत या संदर्भातले. त्याच्यानुसार कलम 279 अ GST परिषदेची स्थापना करून केंद्राला कर निर्धारणाचे, कर डिस्ट्रीब्युशन करण्याचे जास्तीत जास्त अधिकार दिलेले आहेत. याच्या पलीकडे जाऊन सेस म्हणा, अधिभार इत्यादी कर केंद्राला लादता येतात. म्हणजेच काय, राज्यांना उपकर व अधिभार लादण्याचा अधिकार राहिलेला नाहीये. 2017 पासून संपूर्ण देशामध्ये GSTची प्रणाली लागू करण्यात आली आणि आता GST मुळे होतंय काय, तर राज्यांमधला जो काही निधी कलेक्ट होतोय हा केंद्राकडे जमा होतोय आणि त्याच्यानंतर केंद्र सरकार ठरवते त्याच्यानुसार राज्यांना या निधीचं वितरण केलं जातंय. दोन पद्धतीचे टॅक्सेस आहेत बघा, एक आहे डायरेक्ट टॅक्स आणि दुसरा आहे इनडायरेक्ट टॅक्स. डायरेक्ट टॅक्स म्हणजे कोणता, तर इन्कम टॅक्स. अल्टिमेटली तो कलेक्ट कोणाकडे होतो, तर तो केंद्राकडेच कलेक्ट होतो. इनडायरेक्ट टॅक्स म्हणजे कोणता, GST वगैरे, जो प्रत्येक जण अप्रत्यक्षरित्या देत असतो. मग तुम्ही बिस्किटचा पुडा घेतला असेल किंवा कोणतीही वस्तू खरेदी केली असेल, हॉटेलमध्ये जरी गेला तरी सुद्धा तुम्ही जी GSTची रक्कम देता ती सुद्धा केंद्राकडे जमा होते अप्रत्यक्षरित्या. आणि ही जी रक्कम केंद्राकडे जमा होते, केंद्र सरकार प्रत्येक महिन्याला ती रक्कम जी आहे त्या त्या राज्यांना वाटप करताना दिसून येतं. मग त्याच्यामध्ये हॉरिझॉन्टल डिस्ट्रीब्युशन आणि व्हर्टिकल डिस्ट्रीब्युशन अशा दोन गोष्टी आहेत, त्या आपण पुढं सांगूयातच. नीती आयोग आणि वित्त आयोग जे आहे यांचं जे महत्त्व वाढल्यासारखं वाटत होतं ते तसं वाढलेलं दिसून येत नाही. ही सगळ्यात महत्त्वाची अडचण आहे. अटींशिवाय निधी हस्तांतरण केलं जात नाही, ही सगळ्यात मोठी अडचण मधल्या काळामध्ये समोर येत होती. प्रत्येक वेळेस जर का निधी द्यायचा असेल तर नवीन कोणते ना कोणते निकष लादले जात होते. सगळ्यात जास्त कर संकलन देणाऱ्या राज्यांना कमी निधी दिला जात होता आणि तशा घटना सुद्धा समोर आल्या. उदाहरणार्थ महाराष्ट्राकडून सर्वाधिक टॅक्स कलेक्शन जे आहे ते करून केंद्राला दिलं जातं, पण महाराष्ट्राचा वाटा ज्यावेळेस केंद्राकडून टॅक्सची रक्कम दिली जाते त्या त्या राज्याच्या हिस्स्याची ती फार कमी असल्याचं सुद्धा दिसून आलेलं आहे. गेल्या काही वर्षांमध्ये असं दिसून आलं की केंद्राच्या सांगण्यावरून निधीचं हस्तांतरण अटी घालून केलं गेलं, तसंच राज्याचा हिस्सा जो आहे तो सुद्धा वेळेवर दिला जात नव्हता. बराच निधी वित्त आयोगाच्या कक्षेबाहेर ठेवला जात होता. वित्त आयोगानं राज्यांना द्यावयाच्या मदतीमध्ये नवीन निकष आणले पाहिजेत. म्हणजे सर्वात जास्त कर संकलन देणाऱ्या राज्यांना मगाशी म्हणलं तसं जर का कमी निधी दिला जात असेल तर नव्याने निकष आणणं अपेक्षित आहे, ती काळाची गरज आहे आणि आर्थिक संघराज्यवादासाठी ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असू शकते. आर्थिक शिस्त, लोकसंख्या नियंत्रण, कर संकलन, वनाचं प्रमाण इत्यादींना प्राधान्य सध्या दिलं जाताना दिसून येते. बिमारू राज्य संकल्पना जी आहे ही बदलली पाहिजे. म्हणजे बघा, सर्वाधिक लोकसंख्या कोणत्या राज्यांमध्ये आहे हे आपल्याला माहिती आहे. सर्वाधिक खासदार जे आहेत ते याच राज्यांमधून येताना आपल्याला दिसून येत आहेत. इव्हन पंतप्रधान सुद्धा मॅक्सिमम टाइम याच पट्ट्यातले असल्याचं सुद्धा आपल्याला दिसून येते. तरी सुद्धा या भागाचा विकास झालेला नाही. या ठिकाणाहून केंद्र सरकारकडे जो काही निधी कलेक्ट होतो हा फार कमी निधी कलेक्ट होतो, पण ज्या वेळेस निधीचं डिस्ट्रीब्युशन केलं जातं तर या राज्यांना त्याचा सर्वाधिक वाटा मिळताना दिसून येते. ही परिस्थिती कुठेतरी जाऊन बदलली पाहिजे. या राज्यांनी सुद्धा विकासाची कास धरली पाहिजे. हे एक महत्त्वाचे मुद्दे आहेत. नाहीतर होईल काय, तर आंतरराज्यीय आर्थिक विषमता दिवसेंदिवस वाढत जाईल. आजच्या दिवशी राज्यांना निधी देण्याचे, योजनांना मंजुरी देण्याचे अधिकाधिक अधिकार हे वित्त मंत्रालयाला आहेत. याचा अर्थ नीती आयोगाचं अस्तित्व हे फक्त नावापुरतं राहिलेलं आहे हे स्पष्टपणे दिसून येते. आणि वित्त आपलं मंत्रालय जे आहे त्याचं महत्त्व अनावश्यकरित्या वाढलेलं आहे अशी टीका मोठ्या प्रमाणात होताना दिसते. राज्याचे आर्थिक स्रोत हे केंद्रापेक्षा कमी आहेत. राज्यांना अनेक कल्याणकारी योजना राबवाव्या लागतात, पण त्यांचे स्वतःचे उत्पन्न अशा वेळेस कमी पडतं. मग तेव्हा राज्यांना केंद्राच्या मदतीची गरज लागते. राज्यांना करेतर महसूलची प्राप्ती सुद्धा कमी आहे बघा. म्हणूनच केंद्राने राज्यांना मदत करणं हे आवश्यक ठरतं. मग ते कर्ज उभारण्यासाठी मदत असू द्या किंवा कर्ज घेण्यासाठीची मदत असू द्या. पण हे सुद्धा होताना केंद्राचे नियंत्रण आणि अटी ह्या मोठ्या प्रमाणात असल्याचं आपल्याला दिसून येते आणि हाच सगळा घोळ गेल्या काही वर्षांपासून सातत्याने समोर आलेला आहे. आता महाराष्ट्रापुरतं जर का बोलायचं म्हटलं तर महाराष्ट्रामध्ये भाजपच्या नेतृत्वाखालील महायुतीचं सरकार आहे, त्याच्यामुळे महाराष्ट्राला विकास निधीसाठी मोठी रक्कम दिली जाईल अशी अपेक्षा होती. मात्र झाले काय, तर महाराष्ट्राला 8,828 कोटी रुपये इतकेच मिळालेत. आणि महाराष्ट्राचं शेजारील जे राज्य आहे कर्नाटकात, तिथं काँग्रेसची सत्ता आहे, तिथं तर 5,096 कोटी रुपयांचा निधी मिळालेला आहे. म्हणजे वेगवेगळ्या राज्यांना वेगवेगळा निधी मिळालेला आहे. मोठी रक्कम कोणती सांगितलेली आहे, 1,39,000 कोटी रुपयांची, पण त्या त्या राज्याला मिळालेला वाटा हा फारच छोटा असल्याचं दिसून येते. भाजपला यावेळेस उत्तर प्रदेशमध्ये अपेक्षेपेक्षा कमी जागा मिळालेल्या आहेत, तरी सुद्धा उत्तर प्रदेशमध्ये त्यांनी 25,069 कोटी रुपयांचा निधी दिलेला आहे. तर बिहारमध्ये सुद्धा त्यांनी मोठ्या प्रमाणात निधी दिल्याचं दिसून येते. म्हणजे उत्तर प्रदेश पाठोपाठ आपल्याला बिहारमध्येच निधी दिल्याचं दिसून येते 14,056 कोटी रुपयांचा. आणि मध्य प्रदेशला मगाशी म्हणलं तसं 10,970 कोटी रुपये मिळाले. आता हे पैशांचं वाटप होतं तर कसं, तर उदाहरण असं घ्या की केंद्र सरकारला समजा टॅक्समधून मिळणारा एकूण पैसा जो आहे तो 100 रुपये आहे. मग त्याच्यातले 41 रुपये जे आहेत ते त्यांना राज्यांना द्यायचे आहेत. आता केंद्र सरकारकडे शिल्लक किती राहिले, 59 रुपये शिल्लक राहिलेले आहेत. आता राज्यांना मिळालेल्या 41 रुपयांपैकी विविध राज्यांना किती पैसे दिले जातील, कोणत्या आधारावर दिले जातील, याचे सूत्र तयार करण्याचं काम जे आहे ते वित्त आयोगाकडून आणि वित्त विभागाकडून केलं जातं. आणि केंद्र आणि राज्यांमध्ये कसं विभाजन करायचं हे देखील वित्त आयोगाकडूनच ठरवलं जातं. त्याच्यामुळं राज्यांवरती अन्याय झालेला आहे वगैरे ही जी सध्या चर्चा होताना दिसतीये, ही चर्चा होत असताना वित्त आयोगाचं आणि वित्त मंत्रालयाचं याच्यातलं एकूण इन्व्हॉल्वमेंट जे आहे तेही समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. व्हर्टिकल डिव्होल्युशन आणि हॉरिझॉन्टल डिव्होल्युशन असे दोन पद्धती या ठिकाणी आपल्याला दिसून येतात. म्हणजे बघा, ज्यावेळेस वित्त आयोग सांगतं की 41% निधी जो आहे तो कोणाला दिला पाहिजे, तर राज्यांना दिला पाहिजे, तर हे आहे व्हर्टिकल डिव्होल्युशन, वरून खाली आलेलं आहे. पण हॉरिझॉन्टल डिव्होल्युशन ज्यावेळेस म्हटलं जातं तर हॉरिझॉन्टल डिव्होल्युशनमध्ये डेमोग्राफिक परफॉर्मन्ससाठी 12.5% वेटेज आहे, 45% वेटेज हे इन्कमसाठी आहे, 15% वेटेज जे आहे ते लोकसंख्या आणि एकूण क्षेत्रफळ याच्यासाठी आहे, 10% वेटेज हे वनक्षेत्रासाठी आहे आणि इकॉलॉजी आणि टॅक्स ह्याच्यासाठीचं 2.5% इतकं वेटेज असल्याचं आपल्याला दिसून येतं आणि त्याच्यानुसार या ठिकाणी हा जो निधी आहे त्याचं हस्तांतरण केलं जातं. अजून काही घटक या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे. पहिला घटक येतो म्हणजे इन्कम डिस्टन्स. इन्कम डिस्टन्स जे आहे ते रिफ्लेक्ट करतं a state's income relative to the state with the highest per capita income, aiming to maintain equity among states. म्हणजे सगळ्यात जास्त पर कॅपिटा इन्कम कोणत्या राज्याचं आहे याच्याशी तुलना करता दुसऱ्या राज्याचं किती आहे हे लक्षात घेतलं जातं. त्याचा एक त्या ठिकाणी त्यांनी विचार केलेला असतो. नंतर 2011ला जी आपल्या इथली जनगणना झाली होती त्याच्यानुसार सुद्धा ते विचार करतात. नंतर फॉरेस्ट आणि इकॉलॉजी, डेमोग्राफिक परफॉर्मन्स हे सगळे जे मुद्दे आहेत आणि टॅक्स एफर्ट या सगळ्यांचा एकत्रितपणे विचार करून मग त्या त्या राज्यांना निधी दिला जातो. मग याच्यातून हे स्पष्टपणे दिसतंय की जी राज्य प्रगत आहेत त्या राज्यांना तुलनेने कमी पैसे मिळालेले आहेत आणि जी राज्य ही तुलनेने मागासलेली आहेत, तुलनेने अविकसित आहेत, त्यांना जास्तीत जास्त निधी मिळाल्याचं आपल्याला दिसून येते. म्हणून कोणत्या राज्यावरती अन्याय झालेला आहे असं सरळ सरळ म्हणता येणार नाही. हे एका सूत्रानुसार बसवलेलं आहे आणि त्याच्यानुसारच या निधीचं एकूण डिस्ट्रीब्युशन केल्याचं आपल्याला दिसून येते. पण मगाशी म्हणलं तसं येणाऱ्या काळामध्ये ह्या सूत्रामध्ये बदल होणं गरजेचं आहे. नाहीतर होतंय काय, जो चांगलं परफॉर्म करतोय त्याला सगळ्यात कमी त्याच्यातून बक्षीस मिळते आणि जो सगळ्यात वाईट परफॉर्म करतोय त्याला चांगलं बक्षीस मिळताना दिसतंय. आणि ह्याच्यातून होतंय काय, तर आपल्या इथल्या संघराज्यवादाला नख लागते की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा तेवढं विसरू नका. धन्यवाद.